किती माग तुझ्या लागाव, किती रातीला जा.
सूरज, एक 10-15 मिनिटं लक्ष ठेव, मी माझ्या बाहेर जाऊन येतो.
चालतं चालतं.
A few moments later.
ए सुरजा, इकडे. पैसे कुठे?
मला काय माहित.
अरे, तुझ्या विश्वास ठेवला होता मी. मला सांग, पैसे कुठे आहेत?
नाही माहित मला.
चोरी करतोस? विश्वास ठेवून विश्वासघात केला तू. लक्ष ठेवायला सांगितलं होतं. लय झाले तुझं. इथून पुढं तुझं हे काळं थोबाड दाखवायचं नाही. चालता हो.
दादा, ते 10,000 होते ना ते क्वार्टरमध्ये, ते मी गॅसवाल्याला दिले.
गॅसवाल्याला दिले तुम्ही?
हो.
सूरज, सॉरी, तुझं नाही चुकलं का काय?
सर, तुम्ही नका हो सॉरी म्हणू. साला गरीब घरात जन्म घेतलाय ना, तीच मोठी चूक झाली या. आणि आमच्यासारख्या गरीब पोरांनी किती जरी खरं बोललं ना, तरी ते या जगाला खोटेच वाटणार आहे.